मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी तामसा येथे रास्ता रोको आंदोलन. सरकारने मराठा समाजाचा आदेश काढून सुद्धा तो सरकार लागू करत नाही. यासाठी मागील 9 दिवसापासून मनोज जरांगे पाटील उपोषण करीत आहेत. पण सरकार गांभीर्याने दखल घेत नसल्यामुळे Hadgaon तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असणारी तामसा बाजारपेठ या बाजारपेठमध्ये मुख्य रस्त्यावर राष्ट्रीय महामार्ग छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये सरकारविरुद्ध घोषणा देण्यात आल्या. ABS न्यूजसाठी प्रशांत खंदारे, Hadgaon, नांदेड.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो आणि मराठ्याच्या मनावर नव्हे तर काळजावर अधिराज्य गाजवणारे मराठ्याचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. मला सरकारला फक्त एकच म्हणायचं आहे की आपण जे अध्यादेश काढला त्या अध्यादेशाची अंमलबजावणी तर झालीच नाही. अंमलबजावणी म्हणजे कुठंतरी व्हायली, पण त्या माणसाला तुम्ही धोका देऊन आज पुन्हा एकदा उपोषणाला प्रवृत्त केलं आणि उपोषणाला तो बसला, पण आज त्याची परिस्थिती अशी आहे कारण त्यांना आतापर्यंत जवळपास 25-30 उपोषण केले आणि त्याचे शरीर सुद्धा आज साथ देत नाही. पहिलं त्याने 10-15 दिवस उपोषण केलं आणि आता हे उपोषण म्हणजे हे उपोषण त्याला फार पेलवणार नाही. आज 6 ते 7 दिवस झाले त्या माणसाने अन्नत्याग केला, अन्नाचा कण सुद्धा घेतला नाही, कुठली औषधी घेतली नाही. काल त्यांना थोडीशी औषधीची गरज दिली, कसं तरी कोणातरी महाराजांनी म्हणा कोणतरी कोर्टाकून त्यांना सांगून एक आदेश दिला की बाबा तुम्ही घ्या, पण असा माणूस पुन्हा हिरा घडणार नाही. लाख गेले तरी चालेल पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. मला तर या महाराष्ट्रात असं आंदोलन घडल की ते कधी न पेलणार राहील. सरकार तर पडल, पण याच्यामध्ये जशी शिवाजी महाराजांनी लढाई लढली तशी मराठा समाज रस्त्यावर येऊन लढाई लढतील. हे तर आज वाहनं बंद केले, पुन्हा जगणं मुश्किल होईल.